दादा खासदार नसताना सुद्धा दीड हजार कोटी फंड लोकसभेमध्ये आणलेला आहे. आणि आमचा काल परवाचा जो नटसम्राट जाहिरातीच्या साबणातून निवडून आलेला जो माणूस आहे त्याला अजून दोन कोटी रुपये निधी आणता आलेला नाही. आत्ताच्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं ऐंशी कोटी निधी परत गेला, ऐंशी टक्के निधी परत गेला. तुम्ही काय करताय? तुम्ही सेटवरती आहे. स्थानिक ग्रामपंचायत सदस्य फोन करतो, साहेब कुठे आहेत? साहेब सेटवरती आहेत. आमदार फोन करतात, साहेब कुठे आहेत? साहेब सेटवरती आहेत. खासदार साहेब फोन करतात, मंत्री फोन करतो, अरे बाबा मतदारसंघात काय चाललंय? साहेब सेटवरती आहेत. लक्षात घ्या, देशाच्या निवडणुका आहेत, सेटवरचा माणूस यंदा दोन हजार चोवीस ला सेटवरच आपल्याला ठेवायचं आहे. पुन्हा एकदा लोकसभा म्हणून आपल्याला पाठवायचं नाहीये. मी जास्त काय वेळ घेणार नाही. आताच्या वक्त्यांनी सांगितलं की दादांचा पराभव झाला, दुर्दैवाने पराभव झाला. चौथ्या पाचव्या दिवशी दादांचा जनता दरबार चालू झाला. मागच्या पाच वर्षापासून असा एकही दिवस चुकला नसेल की दादांचा जनता दरबार चालू नाहीये, दादा खासदार नाहीये, दादा आमदार नाहीये, दादा सत्तेत नाहीये. असं असताना सुद्धा हा माणूस दिवसाचा रात्र करतो आणि लोकांसाठी कामं करतो. आणि तुमच्या माझ्यासारख्या लोक सामान्य नागरिकांचा अडचण काय झाली? मागच्या वेळेस छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली, मागच्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केली. अहो, तुम्हाला जर छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल एवढंच प्रेम असतं, एवढीच आपुलकी जर असती, तर तुम्ही आता काल परवा ती धर्म स्वराज्य धर्मरक्षक म्हणून जी मालिका चालू केली, त्या मालिकेमध्ये जो अनाजी पंतचा दहा टक्के आहे संभाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये, संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये अनाजी पंतचा जो दहा टक्केचा भाग होता, तुम्ही नव्वद टक्के करता. छत्रपती संभाजी महाराजांची ज्या औरंगजेबाने हत्या केली, आता काल परवा बलिदान मास झाला, चाळीस दिवस छत्रपती संभाजी महाराजांना अतोनात त्रास दिलं, त्याचे हात तोडले, पाय तोडले, जीभ तोडली, केस तोडून काढले, विदूषक केलं. आणि माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलाला तुम्ही विदूषक म्हणून हे केलं, त्यांची हत्या केली. आणि हा जो काल परवा निवडून आलेला खासदार त्या मालिकेमध्ये दाखवत नाही. अरे आमच्यासारखे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या मनाच्या भावना आहेत का नाही? आपण संभाजी महाराजांना मानणारे लोक आहे. तुम्ही संभाजी महाराजांच्या नावाने जयघोष करता, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या तुम्ही नाटकं करता आणि संभाजी महाराजांची हत्या दाखवत नाही. सगळ्यांनी हा विषय माफ करणं गरजेचं आहे. आता काल परवा भोसरीमध्ये झालं, हडपसरमध्ये झालं, आंबेगावमध्ये झालं, जुन्नरमध्ये झालं. काय करतायत? छत्रपती शिवाजी महाराजांचं तिथं नाटक करतायत. नाटक म्हणजे काय करतायत? संभाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये, शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये तुम्ही नाटक दाखवताय. हा, एक लक्षात घ्या, जाहिरातीमधनं फक्त एंटरटेन होतं. मी स्वतः ऑटोमोबाईल इंजिनियर आहे, मी काय असंच नाही की इथं आलोय म्हणून. जाहिरातीमधनं फक्त एंटरटेन होतं, मालिकेतून फक्त अर्ध्या तासाचा एक आनंद मिळतो, तीन तासाच्या पिक्चर मधनं फक्त तेवढ्या पुरतं आपल्याला वाटतं. पण लक्षात घ्या, आपल्याला ही मालिका नाहीये, या देशाच्या निवडणुका आहेत, या लोकसभेच्या निवडणुका आहेत. मालिकेचा नटसम्राट नकोय, आपल्या जनतेतला कार्यसम्राट खासदार निवडून द्यायचे आपल्याला.
मी जास्त काय वेळ घेणार नाही, पण काल परवा आता मी ते कुठेतरी बघितलं, त्यांच्या भाषणामध्ये ऐकलं की संभाजी महाराजांच्या बलिदान मासाला मी चाललोय. अरे म्हणे शिवाजी दादांवर टीका करतोय. अरे बाबा, तुझी योग्यता तरी आहे का शिवाजी दादांवर तू टीका करावी? बलिदान मासाचं नाटक सांगतो. आणि एक लक्षात घ्या, तुम्ही पाच वर्ष खासदार होता, तुम्हाला जनतेने तुम्हाला निवडून दिलं का नाही तुम्ही त्या आमच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या तुम्ही त्या समाधीच्या स्थळी तुम्ही ते निधी नाही आणला. आज त्या ठिकाणी आदरणीय शिवाजी दादांनी तीनशे सत्त्याण्णव कोटीचा निधी आणलेला आहे, काम तिथे सुरू झालेलं आहे. हा खरा शंभू भक्त आहे. त्यामुळे लक्षात घ्या, आपल्याला येणाऱ्या काळामध्ये फक्त भाषणं नाही झाली पाहिजे, सोशल मीडियापासून घरापर्यंत आपल्या पाहुणे रावळे, मित्र मैत्रिणी, नातेवाईक, गल्लीतल्या सोसायटीतल्या प्रत्येकाला सांगितलं पाहिजे की महायुतीचे उमेदवार आदरणीय शिवाजी दादा आहेत, त्यांच्यासमोरचं घड्याळाचं बटन दाबून आपल्याला निवडून आणायचंय. देशाच्या निवडणूक आहेत, एक लक्षात घ्या, आता दोन हजार चौदा मध्ये चौऱ्याहत्तर एअरपोर्ट होते, आज दोन हजार चोवीस मध्ये दीडशे एअरपोर्ट आहेत. दोन हजार चौदा मध्ये सात एम्स होते, आज दोन हजार चोवीस मध्ये बावीस एम्स आहेत. दोन हजार चौदा मध्ये शहाण्णव हजार किलोमीटर हायवे होते, आज दोन हजार चोवीस मध्ये एक लाख साठ हजार किलोमीटर आहेत. दोन हजार चौदा मध्ये तीन लाख वीस हजार किलोमीटर ग्रामीण रस्ते होते, आज दोन हजार चोवीस मध्ये तीन लाख नव्वद हजार नवीन किलोमीटर झालेले आहेत. दोन हजार चौदा मध्ये नेपाळ आपल्याला भीती दाखवत होता, दोन हजार चौदा मध्ये पाकिस्तान आपल्याला अतिरेकी पाठवत होता, आज दोन हजार चोवीस मध्ये जगातल्या पाच महासत्तापैकी माझा भारत, माझा हिंदुस्थान हा पाचव्या क्रमांकावरती आहे. लक्षात घ्या, तुमचं एक मत, तुमचं एक मत म्हणजे देशाचा विकास आहे. आदरणीय नरेंद्र मोदींनी सांगितलं की आपकी बार चारसो पार. चारसो पार कशासाठी करायचंय? आपला देश विकसनशील करायचा आहे, विकसनशील नंतर विकसित करायचं आहे, विकसित नंतर प्रगतशील करायचं. जास्त काय वेळ घेणार नाही बरं का दादा. आता काल परवा ते नाशिकचा हायवे म्हणे मी केलाय. अरे तू राजकारणात तरी होता का? तो नाशिकचा हायवा हायवे करण्यासाठी दादा दोन हजार आठ पासून झटताय, तू आला दोन हजार गडी चौदा आला आणि तू कस काय रे बाबा मालिकेतल्या स्वप्नात बघतो का? ते संतूर साबणाची जाहिरात आहे नाही का, ती मुलगी तिकडनं येते आणि म्हणते अरे मम्मी म्हणजे संतूर, हा पण संतूर साबण लावलेला आहे. लक्षात घ्या, संतूर साबण फक्त जाहिरातीत असतात, तसे नसतात. दोन हजार आठ पासून दादांनी प्रयत्न केलेले आहेत, आज पुणे नाशिक सेमी हायवे झालेला आहे. हे मी सांगत नाहीये, या देशाचे मोठे नेते आदरणीय नितीनजी गडकरींनी सांगितलं.